वेळ निघून गेली तुमच्यासाठी. आता तुमच्यासाठी तुमच्या पाल्यांना मी हे जे स्वप्न दाखवलेलं आहे बघा, उच्च स्वप्न बघा, बुद्धिवंत बनवण्याचा प्रयत्न करा. आदमी मुसाफिर है, आता है जाता है, रास्ते में कुछ यादें
आते छोड़ जाता है.
कदाचित किमान माझं वय एका महिन्यात तरी वाढलं असेल तुमच्या या कार्यक्रमामुळे. आमची आठवण काढली तुम्ही सेवानिवृत्त शिक्षकांची. आमच्याकडे तुमचं काहीच काम नाही, काहीच घेणं नाही आमच्याकडे, तरी सुद्धा आम्हाला आठवणीने बोलवलं. म्हणून तुमच्या सर्वांचं मी आमच्या सर्वांतर्फे आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला एक गुरुदक्षिणा म्हणून काही मागणं मागतो मी, तेवढं मात्र देण्याचा प्रयत्न करा. पहिली मागणी अशी आहे की कोणाचेही आई वडील तुमच्यापासून विभक्त ठेवू नका आणि वृद्धाश्रमामध्ये ठेवू नका. बरोबर आहे? त्यांना दुःख देऊ नका. जगाच्या पाठीवर जर देव असेल तर आई वडील हे देव आहेत आपले. आलं लक्षात? प्रत्येक एवढं मंदिर आणि एवढं देव नाही आहेत, तर प्रत्येकाच्या घरामध्ये देव निर्माण केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आई ही सर्वात प्रथम देव आहे. आलं लक्षात? म्हणून त्यांना दुःख होईल असं वर्तन कृपया करून करू नका. ती आमची खरी गुरुदक्षिणा आहे. बरोबर आहे? दुसरी एक मागणी अशी आहे की प्रत्येकाला तर तुम्ही आता आमच्या बरोबरीचं होऊन गेलेले आहेत, तुम्हाला एक सून पाहिजे असेल, बरोबर आहे की नाही? कोणाला असं वाटतं का माझी सून गुणवंत नको पाहिजे, चारित्र्य संपन्न पाहिजे, गुणवंत पाहिजे, हुशार पाहिजे? मग तुम्हाला जशी अपेक्षा आहे की एकदम चांगली सून पाहिजे, तर तुमच्याकडे सुद्धा मुली आहेत, तर तुमची मुलगी सुद्धा कुठेतरी सून म्हणून जाणार आहे. तुमच्या मुलीला तुम्हाला जशी सून पाहिजे आहे त्या पद्धतीने तिला मार्गदर्शन करा. ॲटोमॅटिक सर्वांना चांगल्या सुना मिळतील आणि मग वृद्धाश्रम आपल्याला मिळणार नाही. येते एक लक्षात? ही एक दुसरी एक मागणी. आणि शेवटचं, काही टप्पे असतात आपल्या जीवनाचे. तर उर्वरित जो जेव्हा तुम्ही वयस्कर होणार, आता सध्या तुम्ही तारुण्यात आहात, पण आपण आपल्या कुटुंबातील सेवा करतो, त्याच्यासोबत जमेल तर, शक्य असेल तर आपल्या समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न करा, आपल्या गावाची सेवा करण्याचा प्रयत्न करा, आपल्या देशाची सेवा करण्याचा प्रयत्न करा. देशाची सेवा करणं म्हणजे असं नाही की तुम्ही युद्धावर गेले पाहिजे. तुम्ही जर शेतकरी असणार, बघा इतके वाईट मेसेज येतात वर्तमानपत्रामध्ये, जर शेतकरी असलात तुम्ही तर टमाटे असतील किंवा एखादी भाजी असेल तर खराब पाण्यामध्ये धुतलेली असते किंवा काहीतरी फवारणी करून आणलेले असते, तर हे समाजसेवेला बाधक आहे, घातक आहे. आणि म्हणून असं तुमच्या नफ्यासाठी जास्त नफा मिळेल या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये केमिकल कमीत कमी वापर करण्याचा प्रयत्न करा शेतकरी असाल तर. आणि जी काही तुम्हाला नोकरी मिळालेली आहे ती चपराशाची असेल, ती जर तुम्ही प्रामाणिकपणे केली तर ती सुद्धा देशसेवा आहे. देशसेवा करणे म्हणजे कुठेतरी बाहेर जाणं, कुठेतरी कुठे जाणं, ते काही योग्य नाही. माझ्या वाट्याला जे आलेलं आहे, उदाहरणार्थ एखादं मेडिकल दुकान असेल, एखादं कोणी गरीब आला असेल, पैशाची अडचण असेल, समजा 125 रुपयाचं बिल झालं, त्याच्याकडे 100 रुपये असतील, देऊन टाका. ते 20 रुपये तुमचे कुठे न कुठे मदत होतील. ते 20 रुपयासाठी त्यांना नाराज करू नका, गरजवंताला देण्याचा प्रयत्न करा. हीच खरं अर्थाने आमच्यासाठी गुरुदक्षिणा आहे. लक्षात आलं का?
हो सर.
आणि खरोखर हे तुमचं जे गाव आहे आदर्श गाव आहे, खरोखर तुम्ही सुद्धा आदर्श आहात. मला योगेशने सकाळी प्रश्न विचारला की सर तुम्ही समाधानी आहात का? मी तेव्हाही म्हटलं आणि आताही म्हणतो की तुम्ही इंजिनियर डॉक्टर नाही झाला तरी चालेल, पण तुम्ही जे आम्हाला संधी दिली इथे येण्याची, बघा मी इथून रिटायर बदली झाल्यानंतर मी या शाळेमध्ये पायसुद्धा ठेवला नव्हता, आलोच नव्हतो. आणि जेव्हा ते gettogether झालं तेव्हा मी पहिल्यांदा आलो होतो इथे. तर माझं काही काम पडलं नाही इथे. सेंड ऑफच्या निरोप समारंभाच्या वेळी तेव्हा मात्र बोलवलं, तेव्हा आलो होतो मी. पुन्हा योग आणला तुम्ही इथे येण्याचा. आणि ते जेव्हा मी जॉईन झालो तेव्हाच्या सर्व माझ्या स्मृती जागृत झाल्यात. ही आनंदाची गोष्ट आहे ना. आणि आम्हाला सेवानिवृत्त लोकांना, आता मला 2 वर्ष झाले, अजून मला काही एवढी जाणीव झाली नाही की किती अडचण निर्माण होते सेवानिवृत्तीनंतर. म्हणजे 10-10, 20 वर्ष ज्यांना निवृत्त होऊन झालेलं असतात तेव्हा ते त्यांचे व्यथा मांडत असतात. काय व्यथा असेल की त्यांच्यासाठी आज जी मौल्यवान वस्तू असेल, गोष्ट असेल आपल्या जीवनामध्ये, तर ती आहे वेळ. कोणाकडेच वेळ नाही हो. आणि तुम्ही आज दिवसभराचा वेळ दिला, ही फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि एन्जॉय करायला मिळाला ना, मला आनंद मिळाला ना. कदाचित किमान माझं वय एका महिन्यात तरी वाढलं असेल तुमच्या या कार्यक्रमामुळे. खूप आनंद वाटला. मी माझा मुलगा विसरून गेलो, सून विसरून गेलो, नातू विसरून गेलो, सर्व विस्मरण झालं माझं. केवळ मी तुमचा होऊन गेलो आजच्या दिवसापुरता. आनंद आहे की नाही? आणि आज समाजामध्ये इतकी वाईट गोष्ट आहे, एखादा जर सुखी झाला त्याला दुःख वाटतं शेजाऱ्याला.
एखादा मुलगा जर 90% मार्क्स मिळाले शेजाऱ्याला तर घरामध्ये कुरकुर करतो, कशाचा 90% कॉप्या करून तर पास झाला. म्हणजे त्याचा आनंद याला पाहत नाही. अजून एक गोष्ट करा आमच्यासाठी, कारण मनुष्य हा समाजप्रिय आहे, बरोबर आहे की नाही? आपण समाजामध्ये राहतो आणि म्हणून कोणाचाही आनंद निर्माण झाला असेल तर तुम्हालाही आनंद होऊ द्या. बघा, परमेश्वर तुम्हाला त्याच्या डबल देईल. आलं लक्षात? दुःख व्यक्त करू नका आणि कोणालाही दुःख झालं असेल डोळ्यातून आसू आणू नका, पण मनातल्या मनात दुःख व्यक्त करा. आपलं काय आहे, दुःख दुसऱ्याचं जर नुकसान झालं बरं झालं, असंच पाहिजे होतं, याच्यापेक्षा जास्त नुकसान झालं पाहिजे होतं त्याचं. ही वृत्ती म्हणजे फार वाईट आहे, ही वृत्ती म्हणजे फार वाईट आहे. अशी वृत्ती ठेवू नका. कोणी दान धर्म केलं असेल, पुण्य केलं असेल तर त्याचा चेष्टा करू नका, त्याला दूषण देऊ नका, त्याला उलट सुलट बोलू नका की मला जमलं नाही याला कसं काय जमलं. मग आपण हळूहळूच म्हणतो हा भलता दानशूर, हा फार पुण्यवान. अरे तुला बाबा जमलं नाही ना, तू त्याला वाईट नको म्हणू, उलट त्याची स्तुती कर. आलं का लक्षात? म्हणजे कोणाच्याही सुखदुःखामध्ये सुख असेल तर त्याच्यामध्ये आनंद लुटा तुम्ही सुद्धा, त्यांनाही आनंद द्या. दुःख झालं असेल तर ते व्यक्त करा. कधी कधी अशी दुर्दैवी घटना आहे. आता मागच्या वर्षी लोणावळ्याला एक घटना घडली, मी टीव्हीवर त्या दिवशी पाहत होतो आणि ते मुस्लिम कुटुंब होतं रस्त्यामध्ये, याच्यामध्ये ओढ्यामध्ये, आणि पाऊस धोधो चालू होता, उभे होते ते बिचारे, आणि किनाऱ्यावरचे लोक काय करत होते, व्हिडिओ काढत होते, हसत होते, आणि शेवटी ते सर्व कुटुंबाचे कुटुंब वाहून गेले. एखाद्या स्त्रीने, तिच्या अंगावर साडी होती, ती साडी जर फेकली असती कदाचित ते वाचले असते.
बुडत्याला काडी जाळ.
फक्त तुम्हाला काय वाईट वाटलं असतं, परकर राहतो खाली, ब्लाऊज असतं, तेवढी जर साडी फेकली असती जिवंत राहिली असते की नाही?
वाचलं ना, एका एका ठिकाणी वाचलं ना असंच.
असं आपण करत नाही. आपण काय करतो, कोणाचं दुःख असेल, बऱ्याचदा एखादी क्लिप जर दाखवली आपल्या दुःखाची तर आपण हसतो. ज्याला रडू येईल ती क्लिप पाहून, ते खऱ्या अर्थाने सामाजिक कार्य आहे. दुःखाच्या वेळेस दुःख व्यक्त करणं अपेक्षित आहे, जेव्हा आनंद असेल तेव्हा आनंद व्यक्त करणं अपेक्षित आहे. जीवन फार क्षणभंगुर आहे हो. एक गाणं आहे तुम्हाला हिंदीमध्ये माहिती आहे, आदमी आता जाता
खिलौना.
आता है जाता है, रास्ते में, रास्ते में काय पुढे कुछ यादें छोड़ जाता है.
आता है, जाता है.
आदमी मुसाफिर है, आता है जाता है, रास्ते में कुछ यादें.
आते छोड़ जाता है.
तुम्हाला आमची आठवण आली, हे गाणं मला आठवण आलं. खूप छान आहे. तुमच्या गावाला उत्पन्न खूप आहे. आता तू बाळू येतं त्याचं नाव, तो म्हणे मी 1 कोटीचं उत्पन्न काढ, चांगली गोष्ट आहे. बघा, मला सुद्धा वाईट वाटतं की मी या शाळेमध्ये नोकरी केली, पण माझ्या हातून एकही डॉक्टर झाला नाही, एकही IAS अधिकारी झाला नाही. मला खंत आहे, मला दुःख आहे. काय नाही झाले हो? मी तुम्हाला दोष देणार नाही, मी मला दोष देतो की माझं काहीतरी चुकलं असेल म्हणून माझे लेकरं झाले नाही. ती खंत आहे मला आज आहे. मी त्या शाळेमध्ये म्हणतो की तुम्ही IAS अधिकारी बनलात, क्लास 1 ऑफिसर बनलात, तेव्हा मला आनंद होईल. ती माझ्यासाठी गुरुदक्षिणा आहे. वेळ निघून गेली तुमच्यासाठी. आता तुमच्यासाठी, तुमच्या पाल्यांना मी हे जे स्वप्न दाखवलेलं आहे, बघा, उच्च स्वप्न बघा, ड्रीम स्वप्न बघा, प्लॅनिंग करा आणि त्यासोबत वर्क करा, मेहनत घ्या, is equal to success. Dream plus plan plus work is equal to success. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्ही करा. आपलं जीवन आपण काय म्हणतो, काय येईल त्याला, नवीन पिढीला तुम्ही कमी समजू नका. बघा, तुम्हाला साधं उदाहरण देतो मी. तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा असेल आणि तुम्ही मोबाईल वापरतात, तुमचा मुलगाही वापरतो. तुमचा मोबाईलमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर कोण त्याला सेट करून देतो? मग कोण हुशार आहे? कमी समजू नका कोणाला. चपराशापासून सुद्धा शिकायला मिळतं आपल्याला, चपराशापासून सुद्धा शिकायला मिळतं आपल्याला. कमी समजू नका. बघा, डार्विनचा उत्क्रांतवादाचा नियम आहे, new generation is superior than older one. नवीन पिढी ही जुन्या पिढीपेक्षा सुपेरियर आहे, हे विसरू नका. परंतु त्याचा उपयोग करून घ्या. मोबाईल हा चांगला आहे, वाईट आहे, त्याच्यामध्ये चांगलं बघा, वाईट सोडून द्या. प्रत्येक माणसामध्ये गुणदोष असतात. आता सकाळी संतोष पाटला पाटील सरांनी खूप मारलं होतं म्हणून मला, पण शिक्षकाला लक्षात राहत नाही कोणाला मारलं होतं, कोणाला बोलला होता, कोणाला काय केलं होतं. पण शिक्षकाचा उद्देश लक्षात घ्या तुम्ही. बघा, हीच गोष्ट मी पहिला दिवस होता माझा गल्ले बोरगावला, इथून बदली होऊन गेलो, पहिला दिवस 10वीच्या वर्गावर गेलो मी, पहिलाच तास. आता माझा स्वभाव तुम्हाला माहित होता, कडक होता. असं एकदा स्वभाव बांधला गेला तर बदल होतो का? नाही होत. पहिला दिवस शिकवायला सुरुवात केली, एक मुलगा चुळबुळ चुळबुळ करायचा.
त्याला मी सूचना दिली, त्याला म्हटलं शांत बैस, मला माहिती आहे म्हणून माझ्यापेक्षा हुशार आहे, म्हटलं तू शांत बैस. ऐकलं नाही. नवीन शिक्षक आले म्हणजे बरं वाटतं जरा. दुसऱ्यांदा तसंच करायला, दुसऱ्यांदा सूचना दिली, तिसऱ्यांदा सूचना दिली आणि चौथ्यांदा तिमलंच मग खरोखर. असं तिमलं की त्याने झटका देऊन मला हाताला झटका मारला आणि वॉल कंपाऊंड उडी मारून पळाला खाली आणि घरी डायरेक्ट. बापही तयारच होता हो. माझे शिकवणं चालू, लगेच बाप तयार, लगेच बाई आवरून, लाल पांढरा शर्ट होता असं ट्राउझर आले. गुरुजी म्हटलं काय त्याच भाषेमध्ये, त्याच वर्डिंगमध्ये, त्याच टोनिंगमध्ये, म्हटलं काय आहे, म्हणजे याला काय मारलं? म्हटलं हा प्रश्न त्याला विचार, मला नको विचार. पण मुलं हे जरी वाईट असले पण त्यांना जर सांगितलं आपण खरं सांग, जरी त्यांचा मुलगा मी त्याला बोल खरं सांग म्हटलं तुझ्या वडिलांना, त्याने सर्व खरं खरं सांगितलं. मला तीनदा सूचना दिली म्हणे सरांनी, मी ऐकलं नाही म्हणे म्हणून मारलं म्हणे. त्या पालकांनी सांगितलं आज मारा म्हणे याला. पण ही बाब गल्ले बोरगावला घडली. पण माझ्या बहिरगावमध्ये मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, मी गणिताचा शिक्षक होतो, मारलेलं आहे मी खूप, मी कबूल करतो. माझा उद्देश चांगला होता, तुम्हाला येण्याचा होता, पण एक कंप्लेंट नाही आली हो तुमच्या गावातून. तुमच्या पालकांची एक कंप्लेंट माझ्यापर्यंत नाही आली. किती चांगलं गाव म्हणावं. आणि म्हणून या गावाचं नाव आदर्श बहिरगाव पडलं. म्हणून हे गाव आदर्श आहे. तुम्ही किती कमवता याला महत्व नाही, तुमचे संस्कार महत्वाचे आहेत. जसे संस्कार असले ना तसं आचरण असतं, जसे आचरण असतं तसं वृत्ती असते, वाढत जाते या गोष्टी. तुमच्यावर संस्कार खूप चांगले आहेत, खूप सांगण्यासारखं आहे, खूप बोलण्यासारखं आहे. आज माझी खूप इच्छा होती तुम्हाला मार्गदर्शन करायची. मी बऱ्यापैकी तयारी करून आलेलो होतो, पण त्या तयारीमधला एकही मुद्दा मी सांगितला नाही आता चालू तुम्हाला, कारण आता सांगायला वेळच नव्हता. आणि म्हणून मला जे सांगायचं होतं पक्क लक्षात ठेवा. माझ्यासाठी गुरुदक्षिणा दोन बाबी लक्षात ठेवा. तुमच्या आई वडिलांना वेगळं ठेवू नका किंवा वृद्धाश्रमामध्ये पाठवू नका, बरोबर? जरी तुम्ही केलं असेल ते त्यांची माफी मागा, सोडून द्यावं त्यांना. चुकले असतील ते, तुमचे वडील आहेत, आई वडील आहेत, चुकू द्या त्यांना, त्यांची माफी मागा. तुमचे आई वडील जर वेगळे राहत असेल, कमीत कमी त्यांना आम्हाला जसा वेळ दिला तुम्ही, आम्ही कोण आहे तो, मी कुठला आहे, काय आहे, नुसतं गुरुजी म्हणून होतो मी तुम्हाला, तरी आमचा एवढा मान सन्मान करता तुम्ही. आणि ज्यांनी तुम्हाला जन्माला घातलं त्यांचा मान सन्मान कोण करेल?
कोणी केला पाहिजे? केला पाहिजे की नाही? म्हणून ते चुकले असतील त्यांची माफी मागा आई वडिलांची. चुकी त्यांची आहे, पण माफी कोण मागणार? तुम्ही मागा. ही खऱ्या अर्थाने आमची गुरुदक्षिणा राहील. आणि तुमच्या मुलींना चांगली सून म्हणून पाठवा दुसऱ्याची. तुमच्याकडे सून चांगली आणि तुमच्या लेकरांना चांगलं शिक्षण द्या आणि उच्च शिक्षण द्या. इंजिनियर, डॉक्टर, आता एक विद्यार्थिनी होती नॅचरल, त्यांचे मिस्टर आहेत, त्यांचा मुलगा MBBSच्या तिसऱ्या वर्षाला आहे आणि दुसरा मुलगा बी फार्मसी करतोय. असे लोकांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. एकदा टाळ्या होऊन जातात, अभिमानाची गोष्ट आहे, आहे की नाही? कारण माझा मुलगा जर जेव्हा MBBSला नंबर लागला, मला किती शुभेच्छा आल्या असतील, तेव्हा मला कळालं की नेमकं काय आहे. की मोठं जर पद मिळालं, बघा तुम्ही आता मी नोकरी केलेली, मलाही खंत वाटत होती की मी IAS अधिकारी राहिलो असतो, मलाही मान सन्मान मिळाला असता. COला किती मान सन्मान आहे. आम्ही रिटायरमेंटला येतो आणि तो नवीन आलेला मुलगा असतो, एक वर्ष नोकरी असते, आम्हाला उभं राहावं लागतं. बुद्ध्यांक महत्वाचा आहे, म्हणून बुद्धी वाढवण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे संस्कार आहे, तुमच्याकडे सर्व बाबी आहेत, पण तुमच्याकडे एक गोष्ट थोडी कमतरता आहे, शैक्षणिक उन्नती करा, ती करण्याचा प्रयत्न करा. शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही सांगा, तीच खरं आमच्यासाठी गुरुदक्षिणा. तुम्हाला काय शिकवणार आहे मी आता इतक्या वर्षानंतर? जीवनाचे शिक्षण घेऊन घेताय तुम्ही आता, बरोबर आहे की नाही? मला एकाने सांगितलं तयारी करून या सर. आता बिन तयारी करणार बोललो मी, बरोबर आहे? तयारी करून या, त्याला सांगितलं, म्हटलं बाबा मला परमेश्वराने एवढी देणगी दिलेली आहे की गणिताचा शिक्षक म्हणून मला कोणताही पॉईंट दिला तुम्ही दहावीपर्यंतचा, कोणताही एक मुद्दा द्या, त्याच्यावर मी एक तास नाही बोललो तर तुम्ही जे सांगणार मी ती पनिशमेंट देऊन टाकेन. किमान एक तास बोलेल मी, तसं तर मी दिवसभर बोलू शकतो त्या विषयावर. माझं बऱ्यापैकी कमांड होती गणितावर, त्याच्यामुळे माझे विद्यार्थी इथे सुद्धा चांगला निकाल लागला, तिथे सुद्धा 100% निकाल लागला तिथे. आता निकाल हा शिकवण्यावर लागतो असं काही म्हणता येणार नाही, कॉप्यांवरही लागतो. आणि अजून एक सांगतो, हे वाढत जाईल माझ्या मागण्या. हे बघा, एक क्षणिक सुख आहे कॉपी. तुमचा मुलगा मुलगी दहावीला असेल, कॉपी नका करू देऊन त्यांना. कॉप्या करून इंजिनियर डॉक्टर होणार नाही, IAS अधिकारी होणार नाही, लिहून घ्या माझ्याकडून. एखादा आगंतुक झाला तर झाला, पण 99% तर होणारच नाही. म्हणून सवय अशी लावा विदाऊट कॉपी. माझा मुलगा, माझ्या मिसेसला विचारून घ्या, माझा मुलगा मुलगी दहावीला आणि बारावीला होते. मी दहावीची इतकी कामं केले, प्रश्नपत्रिका माझ्याकडे राहायची दहावी बारावीची. मला मुलं होते ते तरी सुद्धा मला ड्युटी दिली होती दहावी बारावीची, माझ्याकडे प्रश्नपत्रिका राहायच्या. काय केलं असतं मी?
केलं नाही मी. शिक्षकांना भेटायला गेलो नाही. माझा मुलगा आहे, याला कॉप्या द्या, याच्याकडे लक्ष ठेवा आणि मार्क वाढवून घ्या, असं कधीच केलं नाही. यशस्वी झालं मी. तुम्हालाही करता येऊ शकतं. मेहनत, जिद्द, चिकाटी, घरी त्यांना शैक्षणिक वातावरण निर्माण करा. बघा, मी गल्ले बोरगावलाही म्हणत होतो की जसं आपण शेतकरी आहोत तर शेतकरी असेल त्यांच्या घरामध्ये काय सापडतं? कुदळ सापडतं, फावडा सापडतो, वखर सापडतो, कोळपणी सापडतं, बरोबर आहे की नाही? तर शैक्षणिक वातावरणासाठी काय पाहिजे? किती जणांच्या घरी फळा आहे तुमच्या घरी? आज जाऊन 600 रुपयाचा फळा आहे तो, black white colour white board. किती रुपयाचा आहे? 600 रुपयाचा. घेऊन या ना हो, काय अडचण, एक मार्कर पेन ते बी तुम्हाला जमत नसेल 200 रुपयात प्लायवूड आणा, त्याला 50 रुपयाचा कलर मार्क घरामध्ये ठेवा. ते शैक्षणिक वातावरण निर्माण निर्मिती होईल. त्यांचं वेळापत्रक तयार करा मुलांचं, अभ्यासाचं वेळा. अभ्यास म्हणजे काय? अभ्यास म्हणजे लेखी काम नाही. तू किती लक्षात ठेवलं, एक तास अभ्यास केला, विचारा त्याला तू काय अभ्यास केला, काय पाठ केलं, ते माझं पुस्तक आणि मन तोंडी पाठ, तो अभ्यास आहे. तेव्हा तू चिंतन करेल, तेव्हा तू मनन करेल, तेव्हा तो मोठा होईल. सर्व गोष्टी चोरीला जातील, तुमची संपत्ती चोरी जाईल. माझ्या हातामध्ये अंगठी आहे सोन्याची, मी जर रात्री बेरात्री गेलो आणि एक कानफटी दिली तर मी लगेच काढून देईल, चोरीला जाईल. पण माझं गणित कोणी काढून नेईल का? बुद्धी कोणी चोरीला नेऊ शकत नाही. म्हणून बुद्धिवंत बनवण्याचा प्रयत्न करा. आणि आता हे ग्रुप आहे, जसं आता इथं मुलगा MBBS करतोय तसं ग्रुपवर टाका, प्रेरणा मिळेल, आहे की नाही? कुणी IAS अधिकारी झाला, कोणी गव्हर्नमेंट नोकरीला लागला, साधी नोकरी लागला तरी टाका, काय अडचण आहे? त्याचाही सत्कार करा अशा कार्यक्रमांमध्ये, बरोबर आहे? आणि बघा आता बाहेरही बोलणं झालं की मी जसं मी इथे आलो तशीच येऊ शाळा आहे. ही शाळा दुरुस्त करण्यासाठी किंवा कोणीतरी अजून त्याच्यामध्ये सुधारणा होण्यासाठी काहीतरी हा कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून जास्त पैसा नका देऊ, पण किमान 1100 रुपये तरी देत चला बुवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये. आजचा मोठा कार्यक्रम केला तुम्ही, किती कार्यक्रम केला, पण शाळेला देणगी म्हणून किती दिले, किमान 1100 रुपये द्या, काही अडचण नाही, त्यांनाही आनंद वाटतो. मागच्या वेळेसही बोललो होतो मी की ऍक्टिंग जे मुख्याध्यापक आहेत आणि एखादा शिक्षक त्यांनाही निमंत्रित करत चला, म्हणजे थोडी सुधारणा होईल शाळेमध्ये, त्यांच्या अडचणी लक्षात येतील आपल्या, तेव्हा ही शाळा सुधरेल. गल्ले बोरगावमध्ये मी जवळजवळ 10 लाखाचं विचारून घ्या तुम्ही यांना, फुलारे सरांना, आहेत ना फुलारे सर, विचारा त्यांना किती देणगी मिळाली होती.
बोरगावचे.
कमान बांधून दिली एका जणाने, नुसतं माझ्या शब्दाने.
अँप्लिफायर दिलेले एका जणाने की जो मंत्रालयामध्ये होता बिचारा, मंत्रालयामध्ये होता तो माणूस आयरे म्हणून, तो रिटायर झाला आणि माहिती पडतं की कोण कसं काम करत असतं. त्यांना माहिती पडलं की पाटील सर खूप चांगला माणूस आलेला आहे. आता माझ्या तोंडाने चांगलं म्हणणं काही ते योग्य नाही, पण त्यांना माहिती पडलं. त्यांनी मला, हॅलो, मी मंत्रालयामध्ये बोलतोय. मी घाबरून गेलो, म्हटलं काय बोलावं भाऊ, काहीतरी उपद्व्याप आहे. मी सेवानिवृत्त झालो, म्हटलं याचं काहीतरी काम अडलं झालं, जन्मतारखेचं काहीतरी अडलं. म्हटलं बोला सर. नाही म्हणे मी तुमच्याकडे नाव ऐकलं म्हणे सर, तुमची शाळा असं दुसरं. म्हटलं बोला. नाही म्हणे माझी काहीतरी देणगी देण्याची इच्छा आहे म्हणे. म्हटलं किती देणगी देणार तुम्ही? नाही म्हणे तुम्हाला किती अपेक्षा आहे. म्हटलं माझी तर भरपूर अपेक्षा आहे, पण मला आज घडीला माझ्याकडे अँप्लिफायर नाही. म्हटलं किमान 25,000चा अँप्लिफायर चांगल्या प्रकारे येईल. म्हटलं माझ्याकडे अँप्लिफायर आहे पण त्याचा आवाज जात नाही म्हटलं ग्राउंडमध्ये, 25,000चा लागेल असा माझा अंदाज आहे म्हटलं. त्यांनी तो फोन ठेवला आणि 8 दिवसांनी मला एक पाकिट आला, त्या पाकिटमध्ये एक चेक निघाला, 25,101 रुपया चेक दिला त्यांनी मुख्याध्यापकाच्या नावाने. तो चेक वटवला मी आणि वटवून त्यांना फोन लावला. त्यांना म्हटलं सर तुमचे पैसे आलेत, मला ॲम्प्लिफायर खरंच घ्यायचा आहे. म्हटलं तुमचं कोण नातेवाईक नाही? म्हणजे माझा विश्वास आहे सर. त्यांचं नातेवाईक नाव सांगितलं, त्यांचा फोन नंबर घेतला, त्यांना बोलवलं. ते म्हण नको नको मी येत नाही सर म्हण तुमच्याबरोबर. अरे म्हटलं तूच भाडं मी भरतो. नरिमनमध्ये नेलं, तिथे ॲम्प्लिफायर घेतला, 28,000चा ॲम्प्लिफायर घेतला, 500 वॅटचा, की जो कमर्शियल लोकांकडे राहतो. 3,000 रुपये स्वतः टाकले मी पुन्हा त्याच्यामध्ये. अजूनही तो ॲम्प्लिफायर जात असतो. असं काही देता आलं तर बघा शाळेला. इथे बघा कार्तिराव दापके तेव्हा पदसिद्ध हे सरपंच राहायचे, अध्यक्ष कार्तिराव दापके इथे नाही बिचारे, पण कधीही त्यांनी असं म्हटलं नाही की मी सही करणार नाही, हे पैसे कशाला काढू लागले तुम्ही, कधीच नाही.